महाराष्ट्र राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा खूप मोठा धुमाकूळ सध्या चाललेला आहे. लाडक्या बहिणी खूप मोठ्या उत्साहात आहेत आणि त्यांच्यामध्ये अतिशय उत्साहाचे वातावरण आहे, आनंदाचे वातावरण आहे, कारण की आता त्यांना एकवीसशे रुपये प्रति महिन्याला मिळणार आहेत. आणि अशातच आता एक नवीन बातमी समोर आलेली आहे की लाडकी बहीण आता महाराष्ट्रातच नाही तर दिल्लीपर्यंत सुद्धा पोहोचली आहे. आणि काय आहे नेमकी बातमी, सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर सर्व बातमी जाणून घेऊया. दिल्लीपर्यंत पोहोचली लाडकी बहीण. होय, दिल्लीपर्यंत लाडकी बहीण पोहोचलेली आहे. आता तुम्ही समजू शकता की निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्ष आहे किंवा अपक्ष असो किंवा मग विरोधी पक्ष असो, हे सर्वच आपल्या नवनवीन योजना आणत असतात. अशातच महाराष्ट्रामध्ये आता जे लाडकी बहीण योजना सुरुवात केलेली होती महायुती सरकारने, यावरून त्यांना खूप मोठं भरघोस यश मिळाले आहे आणि त्यांची सत्तासुद्धा आलेली आहे. अशातच आता विविध राज्यांमध्ये सुद्धा अलग अलग नावाने ही योजना राबवण्यात येत आहे. तुम्ही समजू शकता म मध्य प्रदेशात सुद्धा लाडकी बहीण योजना ही जी आहे लाडली बहिणा योजना या नावाने प्रसिद्ध आहे आणि त्यामध्ये त्यांना साडेबाराशे रुपये प्रति महिन्याला लाडक्या बहिणींना मिळत असतो. तसेच आता झारखंडमध्ये सुद्धा, त्यानंतर बंगालमध्ये सुद्धा, त्यानंतर आणखीन छत्तीसगड, तमिळनाडू अशा विविध राज्यामध्ये या योजना अलग अलग नावाने सुरुवात झालेली आहे योजनांची. अशातच आता दिल्लीमध्ये आप सरकार जे आहे, जे अरविंद केजरीवाल यांचे सं संरक्षक आहेत, यांनी आता यांची एक नवीन योजना आणलेली आहे. लाडकी बहीण योजनेसारखीच त्यांची योजना आहे. तर महिला सन्मान योजना नावाने ती योजना राबवण्यात येणार आहे आणि त्यामध्ये त्यांना हजार रुपये प्रति महिलेला प्रत्येक महिन्याला हजार रुपये मिळणार आहेत. आप सरकारने आता ही घोषणा केलेली आहे. निवडणूक आता दोन महिन्यावर राहिलेल्या असल्याने आता यांनी एक योजना नवीन सुरू केलेली आहे की निवडणुकीनंतर आता हजार रुपये च्या बदल्यात त्यांना आणखीन पैसे वाढवून मिळणार आहेत. पण आता हजार रुपये तर त्यांनी पूर्ण घोषणा केलेली आहे आणि अठरा वर्षाच्या वर ज्यांचे वय आहे त्या सर्व महिलांना असे पैशांचे हे जी योजना आहे हे मिळणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या ठीक आधी त्यांनी आता ही घोषणा केलेली आहे आणि त्यासाठी त्यांनी काही अटीसुद्धा सांगितलेल्या आहेत की दिल्लीच्या जे वोटर कार्ड त्यांच्याकडे असेल त्याच महिलांना ही योजना या योजनेचा फायदा मिळणार आहे. त्यानंतर ती इन्कम टॅक्स रिटर्न भरणारी नसणारी पाहिजे किंवा सरकारी कर्मचारी नसणारी पाहिजे किंवा मग कुठल्याही सरकारी पेन्शन योजनेचा लाभ घेणारी नसावी, अशी त्यांनी अट टाकलेली आहे. आता निवडणुकी अगोदर त्यांचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे महिलांचं आणि निवडणुका आता आचारसंहिता लागलेल्या आहे. आता निवडणुकीनंतर त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार आहेत असे त्यांनी सांगितलेलं आहे आणि निवडणुकीनंतर हा पैसा जो आहे एकवीस रुपये प्रति महिनासुद्धा आम्ही करणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर ही खूप मोठी योजना आता आप सरकारने आणलेली आहे. तर अशातच आता लाडकी बहीण आता ही दिल्लीपर्यंत सुद्धा पोहोचलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.